नमस्कार. आपल्या सती प्रथेच्या विषयावर आपण होतो आणि कालच्या भागामध्ये म्हणजे परवा पडलेल्या भागामध्ये आपण सती प्रथा कशी होती, ती प्रथा होती का, हे सगळं बघितलं. त्याच्यामध्ये किती महिलांना सती जाऊ दिलं गेलेलं नाही किंवा गेलेल्या कोणकोणत्या सती आणि कोणत्या स्थितीत गेल्या त्याविषयीचा पूर्ण विवेचन आपण केलेलं आहे. हिंदू धर्मामध्ये सती प्रथा होती का, हा सगळ्यात मोठा आणि मूलभूत प्रश्न आहे. ब्रिटिशांच्या आकडेवारीनुसार दोन प्रांतांच्या सतीच्या घटना आपल्या लक्षात येतात. आता इसवी सन 700 ते इसवी सन 1100 हा जो 400 वर्षाचा काळ आहे, या 400 वर्षाच्या काळामध्ये बंगाल म्हणजे कोलकाता रिजन, मग त्यात आपल्या ते 7 हे आले, पश्चिम बंगाल सहित बांगलादेश, पश्चिम बंगाल, ओरिसा, पुन्हा तुमच्या त्या सगळे 7 राज्य, हा सगळा भाग जो बंगाल प्रांतामध्ये येत होता, या प्रांतामध्ये ज्या घटना घडत होत्या त्या सतीच्या घटनांच्या नोंदी ज्या सापडल्यात, म्हणजे ब्रिटिशांनी सांगितल्यात, आमच्याकडे काही अशा नोंदी करून ठेवायची पद्धत नव्हती, पण ब्रिटिशांनी इतिहास लिहिताना ज्या नोंदी सांगितल्या त्या 400 वर्षाच्या काळामध्ये ब्रिटिशांच्या लेखी 5099 महिला सती गेल्या होत्या. 500 असं करा, 5100. आता आकडा एक्झॅक्ट कसा ब्रिटिशांनी तो कसा शोधून काढला हा भाग वेगळा, त्यावर चर्चा होऊ शकेल. पण 400 वर्षात 5099 म्हणजे प्रतिवर्ष काय झालं याचा अंदाज तुम्हाला येऊन जाईल. तर बनारस भागामध्ये, बंगाल नंतर जर कुठलं प्रभावशाली धर्मक्षेत्र होतं तर ते वाराणसी होतं. या भागामध्ये फार कमी म्हणजे 1195 एवढ्या नोंदी ब्रिटिशांना सापडल्यात, त्यांनी करून ठेवल्यात. बंगाल आणि बनारस या भागाच्या वगळता अन्य नोंदी कुठे सापडत नाहीत. आता बनारस आलं म्हटल्यावर दिल्लीपर्यंतचा, हस्तिनापूरचा, अयोध्येचा सगळाच भाग आला. म्हणजे जास्तीत जास्त 6300 पर्यंतच्या नोंदी 400 वर्षाच्या कार्यकाळामध्ये सापडतात. पुढे मग काही वर्गामध्ये खास करून ब्राह्मण आणि क्षत्रिय या दोन जातींच्या मध्ये सती जाण्याची पद्धत होती. अंगिरा स्मृतीमध्ये या सती जाण्याच्या प्रथेचा उल्लेख आहे, पण अंगिरा स्मृतीच्या या उल्लेखाला मेघतिथी नावाचा जो टीकाकार आहे तो टीकाकार अगदीच नाकारतो. हे करणं म्हणजे वेदबाह्य आहे आणि हे वेदबाह्य गोष्टी आपण केल्या नाही पाहिजेत असं त्याचं म्हणणं आहे. आता हे वेदबाह्य कसं आहे जरा हे नीट समजून घेतलं पाहिजे. हे सगळं वेदांच्या मध्ये होतं का?
लक्षात घ्या, स्मृतींच्या मध्ये जे सांगितलंय ते वेदाला मान्य नसेल अथवा वेदपूरक नसेल तर ते मान्य करू नये असं स्पष्टपणे वेदात सांगितलेलं आहे. मनुस्मृतीत पण सांगितलेलं आहे की जे वेदबाह्य आहे ते त्याज्य समजावं, स्मृती तिथे उपयोगाच्या ठरत नाहीत. मग अंगिरा स्मृतीमध्ये असलेला उल्लेख हा चुकीचा आहे असं मेघतिथीचं म्हणणं आहे. बरं, हे मेघतिथीचं म्हणणं आहे आणि ज्या वेदातल्या संदर्भानुसार दिलेलं आहे याविषयी वेद काय म्हणतात ते बघणं आवश्यक आहे. मी तुम्हाला एक एक श्लोक दाखवतोय जो अथर्ववेदाच्या मधला आहे, ऋग्वेदाच्या मधला आहे, त्या सगळ्या श्लोकांची तुम्हाला दाखवतोय, त्याचे अर्थ सुद्धा समजून सांगतोय. बघा, ऋग्वेदातल्या 10व्या अध्यायातला 18वा 8 असा श्लोक आहे. याचा अर्थ होतो, हे मृत व्यक्तीची पत्नी, तू आपल्या मुलांचा आणि घरांचा विचार करून स्मशानातून उठ. तू मेलेल्या व्यक्तीसोबत का आहेस? या पुरुषासोबत पाणीग्रहण वा गर्भाधानच्या योगे तू व्यवहार पूर्ण केला आहेस, तू त्याच्यासोबत मरण्याचा विचार सोडून दे. ऋग्वेदामध्ये हे स्पष्टपणे म्हटलेले आहे. याचा अर्थ असा होतो, वेदांना पतीसोबत मरणं मान्य नव्हतं. चला अथर्ववेदातले काही संदर्भ बघूया. 9व्या अध्यायातल्या 5:27 क्रमांकाचा श्लोक. यात विश्वाच्या आदि परमेश्वराची जाणीव झाल्यानंतर ज्या स्त्रीने दुसऱ्या पुरुषाला आपला पती म्हणून स्वीकारले आहे ती तिच्या नवीन पतीसह देवाला शरण गेले तर ती देवापासून वेगळी होत नाही. नुसतं सती जाणं नव्हे, विधवा विवाह सुद्धा मान्य केला आहे. अथर्ववेदातल्या याच अध्यायातला अजून एक श्लोक बघूया. जो देवाला शरण जातो आणि सर्वासाठी उदारतेने सजवला जातो तो पुनर्विवाही स्त्रीचा दुसरा पती असल्याने त्याच्या पत्नीप्रमाणेच सुंदर परमेश्वराला प्राप्त होतो. आता हे कसं आहे बघा, म्हणजे वेदाच्या मध्ये, अथर्ववेदाच्या मध्ये, ऋग्वेदाच्या मध्ये सती जाऊ नये असं लिहिलेलं आहे. याच्यावर विराट नावाचा एक टीकाकार आहे, तो अत्यंत निर्णायक अशा स्वरूपाची भूमिका घेतो आणि तो जो श्लोक लिहितो तो दाखवतोय तुम्हाला मी. त्यात तो म्हणतोय, विधवेला तिच्या पतीचा काही करायचे असेल तर ते जिवंत राहून त्याच्या श्राद्धाचे वेळी निहित क्रिया कराव्यात. ती सती गेली तर तिला आत्महत्येचे पाप भोगावे लागेल. कुर्यान मरणात आत्मघातानी.
म्हणजे स्त्रीने मरू नये असं टीकाकार म्हणतात, अथर्ववेद म्हणतो, ऋग्वेद म्हणतो. ज्या अर्थी अथर्ववेद आणि ऋग्वेद या स्त्रियांच्या मरणाला नकार देतात, त्या अर्थी अंगिरा स्मृतीमधले काही संदर्भ हे वेदबाह्य ठरतात आणि अशा वेदबाह्य संदर्भांना महत्त्व देण्याची आवश्यकताच उरत नाही. हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. हे अत्यंत महत्वाचं आहे. आणि जे आपण ज्या सगळ्यांना आपण म्हणतो की हिंदू धर्मातच अशा परंपरा होत्या आणि त्या भारतापुरत्याच मर्यादित होत्या, मी अजून सांगतो, चीनमध्ये पतीसोबत मृत्युमुखी पावणाऱ्या स्त्रीच्या मोठी मिरवणूक काढली जाते आणि मग तिला पतीसोबत सती जाता येत होतं, ती पतीसोबतच मरायची अशी स्पष्टपणे उल्लेख आहेत. म्हणजे चीनमध्ये जुन्या काळात सती प्रथा होती. चीनला लागून असलेल्या जिथे बंगालचा भाग येतो, हैदराबाद आपला कोलकाता प्रांत, तिथेच पुन्हा त्या नोंदीकडे आपण जाऊया. 700 ते 1100 या 400 वर्षामध्ये जवळपास 5099 सतीची नोंद होते. म्हणजे हा प्रकार चीनकडून भारतामध्ये आलेला असू शकतो. याशिवाय गाउल्स, नॉर्वे, स्लावस या शहरांमध्ये सुद्धा सती प्रथेची चलन होतं, हे लक्षात ठेवा. सती ही प्रथा फक्त हिंदूंच्या मध्ये, फक्त भारतात होती असा कोणी गवगवा करत असेल तर तो खोटा ठरतो. सती प्रथा ही कंपल्सरी नव्हती, ती ऐच्छिक होती. म्हणजे बाईचा नवरा मेला की तिने नवऱ्यासोबत मरावं असं अजिबात नव्हतं. अहिल्यादेवी होळकरांचं याला उत्तम उदाहरण आहे. अहिल्यादेवी होळकरांच्या सासऱ्यांनी तिच्या पतीच्या, त्यांच्या पतीच्या मृत्यूनंतर सती जाऊ नकोस असं सांगितलं, राज्यकारभार हाती दिला आणि अहिल्यादेवींनी सती न जाता एक उत्तम राज्यकारभार करून दाखवला. त्या हिंदू धर्माच्या शंकराचार्य बनल्या. त्याच अहिल्यादेवी होळकरांची सून आपल्या पतीच्या निधनानंतर सती गेली. अहिल्यादेवींनी आपल्या सुनेला त्या विषयात जाऊ नकोस असं स्पष्टपणे सांगितलं, तिला परावृत्त करण्याचा प्रयत्न केला, पण त्यांनी ऐकलं नाही आणि त्या आपल्या पतीसोबत सती गेल्या.
ही उदाहरणं यासाठी मी सांगतोय की एकीकडं सती न जाता स्वेच्छेनं राज्यकारभार करणाऱ्या अहिल्यादेवी आणि त्यांच्याच सुनबाई ज्या सती जातात, हे पूर्णतः ऐच्छिक स्वरूपाचं होतं. आणि मागच्या भागामध्ये तुम्हाला दिलेली मी उदाहरणं आहेत, जी काही उदाहरणं तुम्हाला सापडतील ती वेगवेगळ्या कारणांनी सापडतील. म्हणजे पद्मावतीचा जोहर हा आत्मसन्मानाच्या रक्षेसाठी होता, माद्री अपराधगंडाने गेली, तर रमाबाईंनी आत्यंतिक प्रेमापोटी एका आता मूलबाळ नाही याच्याशिवाय जगून काय करायचं आहे या भावनेतून स्वतःला संपवलं. प्रथा होती, प्रथा होती, फक्त भारतात होती, ती भारताच्या बाहेर नव्हती, ती हिंदू धर्मात होती, हिंदू धर्मात वेदात सांगितलंय. हे ज्या अर्थाने बोललं जातं ना ते किती खोटं होतं हे आपल्या लक्षात येईल. म्हणून मी अथर्ववेदांचे सगळे संदर्भ तुम्हाला दिलेले आहेत, ऋग्वेदांचे सगळे संदर्भ तुम्हाला दिलेले आहेत. अर्थात यात माझ्या बोलण्यातल्या शुद्धलेखनाच्या चुका काढून संदर्भाला खोटं ठरवू नका कृपया. माझी तुम्हाला विनंतीची एवढी आहे की काय, मी या सगळ्याचा संस्कृतचा अभ्यास नसलेला माणूस आहे. एखादा प्रश्न आपल्या समोर आला, एखादी समस्या आपल्या समोर आली की त्या समस्या कुठे कुठे याचं उत्तर मिळू शकतं हे शोधत शोधत मी जातो. म्हणजे मला अथर्ववेदाचा अभ्यास आहे म्हणून मला अथर्ववेदात हे सापडलं असं नाही होत. यात कुठल्या वेदामध्ये काय लिहिलं आहे हे शोधण्याचा प्रयत्न करतो आणि त्यातून काही हाती लागतं ते आपल्या समोर मांडतो. त्यामुळं माझा वेदांचा अभ्यास आहे का, संस्कृतचा अभ्यास आहे का, हे असले कृपया प्रश्न विचारून मला अभ्यासू ठरवत माझ्या बोलण्यातल्या चुका काढून मला कृपया नामोहरम करण्याचा प्रयत्न करू नका. विनंतीच एवढी आहे. जे वेदात दिसलंय ते तुमच्या समोर मांडतो आहे. त्यामुळं अशा कुप्रथा प्रथा म्हणूनच नव्हत्या, त्या कुप्रथा असण्याचं कारणच नाही, त्या प्रथा नव्हत्याच. आमच्याकडं स्त्रिया सन्मानानं आपापल्या इच्छेनं आयुष्य जगत होत्या. अगदी स्वयंवर हा शब्द सुद्धा असाच आहे. स्वयं म्हणजे स्वतः, वर निवडण्याचा उत्सव म्हणजे स्वयंवर. मी माझा वर निवडण्याचा उत्सव म्हणजे स्वयंवर. आणि त्यात कोणीतरी पराक्रमाने जिंकून घ्यावं एखाद्या स्त्रीला अशी कल्पना ती नव्हती, तर पराक्रमही दाखवावा आणि स्त्रीलाही जिंकावं. स्त्री नुसत्या पराक्रमावर लुब्ध होत नसते, तिचं मन सुद्धा जिंकलं पाहिजे. अशा अर्थाच्या त्या पद्धती होत्या. त्या कशा होत्या ते बघूया पुढच्या भागामध्ये. नमस्कार.